हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण तांदळापासून झटपट होणारा नाश्ता बनवणार आहोत. तर तुम्हालासुद्धा खूप प्रश्न पडत असतील की नाही, आज काय नाश्त्याला बनवायचं, कालच तर हे बनवलं, मग उद्या काय बनवायचं, रोज रोज तर काय नाश्त्याला बनवायचं, खूप हा मोठा प्रश्न असतो. तर आज आपण एक पेला तांदळापासून अतिशय साधी सोपी रेसिपी बनवणार आहोत. तर हे आपण एकदम इन्स्टंट बनवतोय. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. एकदम मस्त जाळीदार असे आपण तांदळापासून डोसे बनवणार आहोत. तर काय करायचे, सगळ्यात अगोदर एक पेला तांदूळ घ्यायचे. तुम्ही ते रेशनचे तांदूळसुद्धा वापरू शकतात. तर रेग्युलर जे तांदूळ असतात आपण भात करण्यासाठी वापरतो तेच मी हे तांदूळ घेतलेत. एक पेला तांदूळ घेतले, स्वच्छ साफ करून घ्यायचे आणि आता हे तांदूळ 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तांदूळ भिजून वरती थोडंसं पाणी राहील एवढं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे आणि 2 तास हे तांदूळ आपल्याला चांगले भिजवून घ्यायचे आहेत. जर वेळ नसेल तर 1 ते 1.5 तास भिजवलं तरीसुद्धा चालेल. आता आपण याच्यावर झाकण ठेवून हे तांदूळ 2 तास चांगले भिजवून घेतलेले आहे. 2 तास चांगला तांदूळ भिजलेला आहे हे पहा. आता आपण याच्यामधलं सर्व पाणी काढून टाकूया आणि हा तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊयात. तर मी अर्ध अर्ध करून वाटून घेते. तरी ते मी अर्ध तांदूळ म्हणजे 2 भागांमध्ये डिवाईड करून वाटून घेते. एकदा सर्व बारीक होणार नाही त्यामुळे. तर मी ते निम्मा तांदूळ टाकून घेतला हे पहा. आता काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या टाकून घेते. तुम्हाला किंवा तुमच्या लहान मुलं असतील घरामध्ये त्यांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर 4 मिरच्या इथे मी तोडून टाकल्यात आणि एक अद्रकचा तुकडा असे 2 कापून घेतले तुकडे आणि ते सुद्धा टाकून घेतलेत. अद्रक आवडत नसेल नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये 2 चमचे पाणी टाकूया. जास्त पाणी टाकायचं नाही कारण तांदूळ चांगला भिजलेला आहे आणि एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं एकदम फाईन बारीक करायचे. तर पाहू शकतात पाणी फक्त 2 चमचे टाकलेले तरीसुद्धा हे मिश्रण व्यवस्थित बारीक झाले आणि पातळसुद्धा आहे. त्यामुळे पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, लागलंच तर आपण नंतरसुद्धा टाकू शकतो. तर बाकीचा सुद्धा तांदूळ राहिलेला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले आणि याच्यामध्ये सुद्धा 1 चमचाभर पाणी टाकून ते सुद्धा एकदम बारीक वाटून घेतले. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया, कारण अगोदरच्या मिश्रणामध्ये आपण मिरची आणि अद्रक टाकलेलं आणि आता राहिलेला तांदूळ फक्त तसंच वाटून घेतले. तर सर्व हे चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी बारीक किसून घेतलेला गाजर टाकून घेणार आहे. तर एक गाजर मी किसून घेतले बारीक किसणीने. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे भाज्या टाकू शकतात, जसं की बीट, गाजर, शिमला मिरची, कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकतात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते. मी इथे गाजर जास्त टाकलेलं आहे कारण खायला खूप छान लागतात हे डोसे, त्यामुळे तुम्हाला आवडतं त्या भाज्या तुम्ही इथे टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात.
तर गाजरमुळे एक वेगळाच याला रंग येतो आणि दिसायलासुद्धा हे डोसे खूप छान दिसतात, तुम्ही पुढे पाहालच, आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट लागतात. तर काहीही झंझट न करता अगदी साधी सोपी ही रेसिपी पटकन तयार होते. तर हे पहा, सर्व चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा इनो टाकून घेऊया. तुम्ही खाण्याचा सोडा टाकला तरीसुद्धा चालेल आणि लगेचच हे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये हा नाश्ता द्यायचा असेल तर तुम्ही रात्रीच तांदूळ भिजवून ठेवले तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे सकाळी पटकन वाटून तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. तर पॅन गरम करून घेतला की थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि मग पाणी शिंपडून स्वच्छ रुमालने पुसून घ्यायचा पॅन आणि मिश्रण तळापासून चांगलं हलवून घ्यायचे आणि मग एखाद्या पळीने असं हे मिश्रण सोडून घ्यायचे. तर तुम्हाला इथे मी दोन वेगवेगळ्या प्रकारचे डोसे बनवून दाखवणार आहे. जाडसर बनवायचे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून घ्यायचे. मिश्रण खूप पातळ करायचं नाही, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे त्याची थिकनेस ठेवायची आहे आणि पातळसुद्धा कसे बनवायचे ते सुद्धा दाखवणार आहे. तर इथे एक दोन पळी मिश्रण टाकून हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आणि मग कमी गॅसवरती हे चांगलं भाजून घ्यायचे. खालच्या साईडने तुम्ही पाहू शकाल किती मस्त याला जाळी पडली आहे. तर खालची साईड चांगली भाजली आणि वरची साईड सुकली की थोडंसं तेल लावून घ्यायचं. आवडत असेल तर लावा, नाही लावलं तरीसुद्धा चालेल. आता आपण हा डोसा पलटी करून घेऊया आणि दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही मऊ जाडसर डोसे बनवू शकता. तर दोन्ही साईडने हा डोसा आपण चांगला भाजून घेतला आहे पहा. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गाजरमुळे याला किती छान रंग आलाय पहा. अगदी हलका फुलका पिवळसर असा रंग आलाय. गाजर आणि कोथिंबीर टाकल्यामुळे हा डोसा खूप छान दिसतो आणि खायलासुद्धा चांगला लागतो. तर असा हा आपण पहिला डोसा जाडसर बनवून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर असे जाडसर डोसे बनवू शकतात. आता आपण पातळ डोसा कसा बनवायचा ते पाहूयात. तर पॅनवरती थोडंसं पाणी शिंपडून पुसून घ्यायचे, म्हणजे त्याची टेम्परेचर पॅनचं व्यवस्थित होतं आणि डोसे व्यवस्थित एक लेवलचे बनतात, व्यवस्थित भाजले जातात. तर मिश्रणामध्ये मी एक 2-3 चमचे पाणी टाकून घेतले आणि पातळ करून घेतले आणि चमच्याने हे मिश्रण अशा पद्धतीने टाकून घ्यायचे, म्हणजे याला चांगली जाळी पडते आणि डोसे पातळ तयार होतात. खूप जाडसर म्हणजे घट्ट मिश्रण ठेवायचं नाही, पातळ करायचं. तर तुम्हाला चमच्याने जमत नसेल तर तुम्ही एखाद्या पेल्याने वाटीने सुद्धा हे मिश्रण टाकू शकतात. तर खालच्या साईडने भाजलेला आहे डोसा, वरच्या साईडला थोडंसं तेल लावून घेतले. आता पलटी करून घेऊयात आणि हा डोसासुद्धा भाजून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही पातळ डोसे बनवू शकतात किंवा जाडसर बनवू शकतात. तर हा डोसासुद्धा मस्त असा आपण दोन्ही साईडने भाजून घेतलेत.
आणि पातळ डोसे केले तर भाजायला अजिबात वेळ लागत नाही, पटापट हे डोसे तयार होतात. किती छान याला जाळी पडली. तर अशा पद्धतीने पातळ डोसे करा किंवा तुम्हाला आवडतं तर जाडसरसुद्धा करू शकता. तर तुम्हाला इथे मी दोन्ही पद्धतीने दाखवलेले आहेत. तुम्हाला जर चमच्याने सोडता येत नसेल तर तुम्ही पेल्याने सुद्धा अशा पद्धतीने हे डोसे सोडून घेऊ शकतात. तर पॅनवरती पाणी शिंपडून मी पुसून घेतलं आहे आणि हे पहा, पेल्याने सहज एक लेवलमध्ये असं पसरवून टाकायचं, म्हणजे व्यवस्थित एकसारखं पडलं जातं मिश्रण. तर सर्व बाजूने चांगले मिश्रण पसरवून घेतले. आता खालची साईड भाजून घेऊया आणि मग हा डोसा पलटी करून घेऊयात. तुम्हाला जर लहान लहान डोसे बनवायचे असतील तर तुम्ही लहानसुद्धा बनवू शकतात. तर खालची साईड चांगली भाजली गेली आहे. आता आपण हा डोसा पलटी करून घेऊयात आणि हा डोसासुद्धा मस्त असा भाजून घेऊयात. तर तांदळापासून, तांदळाच्या पिठापासून आपण वेगवेगळ्या अशा बऱ्याच रेसिपी नाश्त्याच्या आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तर पहा याला किती छान जाळी पडली आहे आणि हा सुद्धा डोसा आपण दोन्ही साईडने चांगला भाजून घेतलेला आहे. तर मस्त दोन्ही साईडने हा डोसा भाजून झाला आहे. आता आपण काढून घेऊयात. तर आहे की नाही एकदम साधी सोपी ही रेसिपी. तर तुम्ही हे डोसे कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतात किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा मस्त लागतात. तर झटपट आपले इथे तांदळापासून बनवलेले डोसे तयार आहेत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पातळ डोसे बघा असे होतात आणि जाळीसुद्धा खूप छान पडते. तर ज्यांना जाड डोसे आवडत नाही त्यांनी असे हलके फुलके पातळ डोसे बनवू शकतात आणि हे असेचे असे राहतात. आणि जाड डोसे बनवले तर हे पहा अशा पद्धतीने ते जाडसर बनतात. तर कोणाकोणाला ही रेसिपी आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत, नातेवाईकांसोबत हे रेसिपी शेअर करायला विसरू नका. तर मुलांना रोज रोज नाश्त्याला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही असे त्यांना तांदळापासून डोसे बनवून देऊ शकतात. तर आहे की नाही बनवायला साधी सोपी रेसिपी. तर अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहत राहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईबही करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आपण भेटूया आता अशाच पुढच्या भन्नाट नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आज आपण 10 ते 15 मिनिटात झटपट काहीही तयारी न करता, जास्त काही मेहनत न घेता हा नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये बनवून देऊ शकतात किंवा घरी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात. यासाठी डाळ, तांदूळ काहीही भिजवायची गरज नाही. आपण इथे मस्त आंबोळी बनवतोय, ते पण रवा, पोहे आणि थोडं तांदळाचं पीठ असं मिक्स करून आपण ही रेसिपी बनवतोय. तर चला तुम्हाला दाखवते इथे किती छान या आंबोळ्या बनलेल्या आहेत आणि जाळी काय भन्नाट पडली हे पहा.
एकदम मऊ लुसलुशीत असा हा आंबोळीचा पदार्थ नाश्त्यासाठी तयार होतो. तर खूप मऊ आहे हे पहा. तर बराच वेळ हे आंबोळ्या अशाच राहतात आणि खायला खूप छान लागतात. यासोबत आपण एक वेगळ्या प्रकारची हिरवी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा एकदम मस्त अशी चटणी पाहायला मिळेल आणि आंबोळीसुद्धा पाहायला मिळेल. चला लगेच बनवायला सुरुवात करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेत. आपण कांदे पोहे बनवतो ना, तेच हे पोहे आहेत. आता त्यामध्ये एक वाटी रवा टाकून घेऊया. तर जाड बारीक जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही इथे वापरू शकतात. आता काय करूया, अगोदर हे असंच मिक्सरवरती फिरवून घेऊयात. तर मिक्सरवरती थोडंसं फिरवून घेतलं की हे पहा, असं हे रवाळ मिश्रण तयार झाले. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी दही टाकून घेऊयात आणि याच्यात आता पाणी टाकूया. तर मी एकूण किती पाणी वापरणार आहे ते सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगते, जसं लागेल तसं पाणी टाकायचे. तर आता मी इथे एक वाटी पाणी टाकून घेतले. आता चमच्याने मिक्स करून घेऊया आणि हे वाटून घेऊयात. तर व्यवस्थित हे मिक्स केलं तर म्हणजे आपल्याला मिक्सरवरती वाटायला व्यवस्थित येईल. तर आपण याच्यामध्ये तांदळाचे पीठ पण टाकणार आहोत, पण खूप जास्त हे गच्च भरलं जाईल मिक्सरचं भांडं, त्यामुळे अगोदर आपण एवढंच फिरवून घेऊया. तर इथे मी दुसरी वाटीसुद्धा भरून पाणी घेतले, त्यामधलंसुद्धा थोडं पाणी टाकले आणि आता हे परत वाटून घेते. तर सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं तेवढं काही बारीक होत नव्हतं, म्हणून मी अर्धा अर्ध करून वाटून घेतले. तर आता एवढं वाटून घेतले आणि राहिलेलं आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. आता यामध्ये तांदळाचे पीठ घेतले एक वाटी, ते याच्यात टाकूया आणि पाणी टाकूया. तर इथे ही तिसरी वाटी पाणी आहे. तर आता हे सर्व मिक्स करूया चमच्याने आणि आता हे मिक्सरवरती आपण बारीक करून घेऊया. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आपण इथे रवा पोहे वापरलेले आहेत, त्यामुळे रवा पोहे पाणी ॲब्झॉर्ब करतात, त्यामुळे कमी जास्त होऊ शकतं. तर ही चौथी वाटी मी पाणी घेतले आणि त्यातलं थोडंसं पाणी टाकून घेतले. तर हे पहा, बाकीचंसुद्धा सर्व मिश्रण राहिलेलं मी वाटून घेतलं. तर एकूण आपल्याला पाणी 3.5 वाटी एवढं पाणी लागलेलं आहे. तर अशी याची थिकनेस ठेवायची आहे. खूप घट्टही नाही करायचं मिश्रण आणि खूप पातळही नाही करायचं. हे पहा, असं हे मिश्रण बनवून घेतले. आता याच्यासोबत खाण्यासाठी आपण एक मस्त हिरवी चटणी बनवूया, तोपर्यंत पीठही चांगलं मुरलं जाईल. तर एक मिक्सरचं भांडे घेतले, याच्यामध्ये आता एक छोटी वाटी डाळं घेतले म्हणजे डाळवं आणि एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेत भाजलेले. याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या टाकूया, मूठभर कोथिंबीर टाकूया आणि लसणाच्या 2 पाकळ्या टाकायच्या आहेत.
आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. थोडीशी याच्यामध्ये साखर टाकूया. साखर टाकल्यामुळे या चटणीची चव खूप छान लागते. आता थोडं पाणी टाकून बारीक म्हणजे जाडसर वाटून घेऊयात आणि नंतर थोडे 2 ते 3 चमचे सुक्या नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. तुम्ही ओला नारळ वापरला तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेतले. ही चटणी बारीक अशी वाटून घ्यायची. तर खूप घट्ट वाटते तर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून या चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायची, तुम्हाला किती घट्ट पातळ हवे त्यानुसार. आणि फोडणी देण्याच्या अगोदरच याची थिकनेस व्यवस्थित करून घ्यायची. तर थोडं पाणी टाकून व्यवस्थित हे मिक्स करून घेतले तर आपण याच्यामध्ये मीठ अगोदरच टाकलेलं आहे. आता तडका करून घेऊयात. तर एका टोपामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, कढीपत्ता, एक सुकी लाल मिरची टाकायची आणि गरमागरम हा तडका आपण या चटणीमध्ये टाकून घेऊया. एकदम भन्नाट चवीची ही आपली शेंगदाणा डाळव्याची चटणी तयार आहे. तर आपण नेहमीच खोबऱ्याची चटणी बनवत असतो, त्यामुळे मी इथे खोबऱ्याचा वापर कमी केला आहे आणि शेंगदाणे आणि डाळवं वापरून ही चटणी बनवून घेतली आहे. तर चटणीसुद्धा तयार झाली. आता लगेच आंबोळी बनवायला घेऊया. तोपर्यंत पीठही चांगलं मुरलेलं आहे. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मिश्रण हे तुम्हाला घट्ट वाटत असेल तर 1-2 चमचे पाणी टाकून घ्या, पण खूप पातळ करायचं नाही, अशीच याची थिकनेस ठेवायची आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकूया. तुम्ही इनो 1 चमचा टाकला तरीही चालेल. आता पटकन हे मिक्स करायचे आणि लगेच याच्या आंबोळ्या बनवण्यासाठी घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहिलंच आहे, काहीच याला जास्त मेहनत लागत नाही, पटापट हे आंबोळी आणि चटणी बनवून होते. तर आपल्या इथे आंबोळीसाठी मिश्रणसुद्धा परफेक्ट असं तयार झालं आहे. तर तुम्ही पाहू शकतात याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. तर दाटसर हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता पॅन गरम झाला की त्यावरती तेल लावून घ्यायचं आणि नंतर पाणी शिंपडून पॅन पुसून घ्यायचा. असं केल्यामुळे पॅनचं टेम्परेचर व्यवस्थित मॅनेज होतं आणि आंबोळी व्यवस्थित निघली जाते, पॅनला चिटकत नाही किंवा तुटतही नाही. आता पॅनवरती 1 चमचा आणि वरती थोडं मिश्रण टाकून घ्यायचं आणि ही आंबोळी पसरवायची नसते, आपोआप ती पसरली जाते आणि त्याला चांगली अशी जाळी पडते. तर डोश्याला कसं आपण मिश्रण टाकून पसरवून घेतो तसं अजिबात याला पसरवायचं नाही, आपोआप ती पसरते आणि जाळी काय भन्नाट पडली हे पहा, एकदम मस्त अशी जाळी पडली आणि एकदम कमी गॅसवरती ही आंबोळी भाजून घ्यायची आहे. तर कमी गॅसवर भाजली तर व्यवस्थित ती भाजली जाते आणि निघतेसुद्धा.
तर इथे पाहू शकतात, वरची बाजू सर्व सुकली की मग ही आंबोळी काढून घ्यायची. याच्या कडा अगोदर मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे आंबोळी सहजच निघली जाते. आणि रंग पहा काय सुरेख आलाय घालून. तर अशा पद्धतीने ही आंबोळी जर कमी गॅसवर भाजली तर खूप भारी या आंबोळ्या तयार होतात, तुटणार नाही किंवा पॅनला चिकटणारही नाही. आणि आंबोळी एकाच बाजूने भाजली जाते. आणि आंबोळी भाजल्यानंतर अशी जाळीवर ठेवायची, म्हणजे त्याची वाफ निघून जाते आणि आंबोळ्या ओलसर होत नाही, चिवट चिकट बनत नाही. तर हे पहा किती छान याला रंग आलाय. आंबोळी एकाच बाजूने भाजून घेतली आणि आता जाळीवर ठेवूया. तर दुसरीसुद्धा मी आंबोळी सेम अशीच बनवून घेते. पॅनवरती थोडं पाणी टाकून पुसून घेतलं आहे. आता याच्यावरती एक पळी एवढं मिश्रण टाकूयात. तर हा चमचा छोटा आहे त्यामुळे मी आणखीन थोडंसं मिश्रण टाकून घेते. तुम्हाला लहान मोठ्या जशा आंबोळ्या बनवायच्या तशा बनवून घ्यायच्यात. तर साईडच्या कडा जर तुम्हाला वाकड्या तिकड्या वाटत असतील, थोडंसं मिश्रण असं चमच्याने व्यवस्थित त्याला गोल थोडं करून घेऊ शकतात. तर हे पहा, यालासुद्धा खूप चांगली जाळी पडली आहे आणि आंबोळी भाजली की याची ना वरची साईड आपोआप सुकली जाते आणि कडासुद्धा थोड्याशा मोकळ्या होतात साईडने. मग समजून जायचं की आपली आंबोळी व्यवस्थित एक साईडने भाजून झाली आहे. तर हे पहा, दुसरीसुद्धा आंबोळी किती छान भाजली गेली आणि रंग पण चांगला आला आहे. तर बाकीच्यासुद्धा सर्व आंबोळ्या आपण अशाच बनवून घेऊया आणि जाळीवर ठेवूया, म्हणजे त्याची वाफ सर्व निघून जाईल. तर राहिलेल्या सर्व आंबोळ्या मी अशाच बनवून घेतलेत. लगेच आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर पाहू शकतात किती भन्नाट याला जाळी पडली आहे. अप्रतिम असा आपला हा आंबोळीचा नाश्ता तयार झाला आहे. कोणाला नाही आवडणार सांगा बरं. पाहूनच कोणीही नाश्ता करायला बसेल, एवढा भारी हा नाश्ता तयार होतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि बनवायची असेल तर बिनधास्त बनवा, अजिबात चुकणार नाही, बिघडणार नाही. पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला 100% या आंबोळ्या जमतील. अजिबात याला बनवायला काहीच जास्त साहित्यही लागत नाही आणि मेहनतही लागत नाही, खूप कमी वेळेत तयार होतात. तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही बनवलेल्या आंबोळी कशा झाल्या होत्या. तर माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.